हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे, मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आणखीन आमचा जे आहे तर फेरफटका निघालेला आहे. तर चला आता पुढे व्हिडिओमध्ये पहा आणि आम्ही कुठं जातो ते नक्की पहा. आणि व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी जिथं जात आहे ते ठिकाण कसं वाटलं ते नक्कीच नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आम्ही जे आहे तर जात आहोत, तुम्ही पण चला. आणि आता जे आहे तर वाजलेले आहेत बघा 8 आणि रस्त्याने ट्रॅफिक तर तुम्ही पाहूच शकता, पण आणखीन पुढे गेल्यावर जास्त लागेल असं आहे. तर असो चला आता आपल्याला कुठं जर का जायचं म्हणलं तर ट्रॅफिकची न चिंता करता किंवा आणि आज शनिवार असल्यामुळे जे आहे तर मुलं पण शाळेमध्ये गेलेले आहेत किंवा स्कूलमध्ये गेलेले आहेत, तर मग तेवढाच टायमिंग भेटला म्हणलं ते शाळेतून येऊस तर आपण परत येतोय. सकाळची ट्रॅफिक, धूळ मिठी असं होतं चाललं होतं. तर चला आता आम्ही जे आहे तर मस्त गप्पा मारत मारत जे आहे ना तर थोडक्यात पोहोचलेलो होतो असंच म्हणायचं काम आहे. कारण की खूप थोडासं जे आहे तर लवकर आलेलो होतो, त्यामुळे पटकन एवढं काही जास्त ट्रॅफिक नाही लागली. तर बघा आता ज्यांनी ज्यांनी हे ठिकाण पाहिलेलं आहे त्यांना तर समजलंच असेल की हे काय कुठं आहे काय आहे. तर चला व्हिडिओमध्ये पहा तर नक्कीच समजेल. तर आता आमचं जे आहे तिकडं सुरू झालेलं आहे, काय घ्यायचं आहे काय नाही आणखीन काही ठरलेलं नाही. पण आम्ही जे आहे ते आता आलेलो आहोत चाकणमध्ये, चाकण मार्केटला आलेलो आहोत. आज शनिवारचं तिथं जे आहे ते मार्केट असतं त्यामध्ये त्यासाठी. आणि चला आता तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. आम्ही जे आहे ते आम्हाला जे घ्यायचं आहे ते घेता. तर तुम्ही इथला परिसर जे आहे तर नक्की पहा आणि कसा वाटला ते नक्की नंतर मला सांगा. माहीत आहे का, घरून आपल्याला वाटतं की हे घ्यायचं ते घ्यायचं आणि इथं आलं की कधी कधी काय होतं की माणूस खूप गर्दी असते आणि त्यामध्ये काय काय घ्यायचं ते पण कधी कधी विसरून जातो आपण. तर माझ्यासोबत पण तसंच होतं. तर चला आता इथं जे आहे ते बघा मार्केटला सुरुवात ही झालेली आहे. खूप छान असा भाजीपाला आहे, हे आहे ते आहे. तर आता काय काय घ्यायचं आहे काय काय नाही ते तर आठवणमध्ये आहे, पण इकडं माझा व्हिडिओ पण चालू आहे. आणि सगळ्यात अगोदर बघा मेन महत्त्वाचं इथं आपण असं जर का आलं तर, आणि आज काय होतं माहिती आहे का, ऊन खूप होतं त्यामुळे जे ते गरमी होत होतं. पण आम्ही जे आहे ते सकाळी सकाळी चाललेलो होतो. तर आता इकडे झालेलं आहे, हे कसं आहे ते कसं आहे असं विचारायला सुरुवात. तर आणखीन काही घेतलं नाही, मार्केट पुढं आहे, पण हे जे आपण वाटाणा चालतो ना ते तिथलं आहे. आणि शनिवारचा दिवसभर ह्याच्यामध्ये जे आहे ना चाकणमध्ये बाजार असतो. पण कधी काय असतं माहिती आहे का, माणसांना वेळ नसतो, टायमिंग नसतो, त्यामुळे जे आहे ते आम्ही सकाळचंच गेलेलो आहोत. कारण की थोडासा मिस्टरांना टाईम होता, ते म्हणजे चला आपण जाऊन येऊया, तर मग म्हणलं चला. तर असं होतं. आणि इथं जे आहे ना तर तुम्ही पाहू शकता इथं छान असे सफरचंद होते, तर आम्हाला घ्यायचे होते. तर मग त्यांचं आणि भावामध्ये काय झालं काय मला पण नाही माहिती. मग आई म्हणली नको चल पुढं घेऊया, असं झालेलं आहे. तर चला आता पुढं जाऊया. पुढं तुम्ही मार्केट कसं वाटलं काय नाही ते नक्की पहा. आणि मला आता एक एक वस्तू जी आहे तर काय दिमागामध्ये जे आहे त्या आपण घरून ठरवतो की नाही आपल्याला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं, आणि तिथं गेलो की भलतंच काही पण आपण घेत राहता असं आहे. तर चला आता आम्ही मार्केटमध्ये एंट्री केलेली आहे. तर मी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे त्यामुळे तुम्हाला नाही समजणार. तर चला आता इथं मात्र आता आम्हाला आठवणीनंच घ्यायला लागेल, कारण की हे जे आहे तर मार्केट आहे आणि खूप मोठं मार्केट आहे.
तर जे कोणी आलेले असतील त्यांना तर माहितीच असेल, पण जे कोणी आले नाहीत मी त्यांना सांगते की इथलं खूप मोठं मार्केट आहे आणि खूप छान आहे. आणि इथं जे आहे तर बघा, ज्यांना आपण म्हणतो ना की कोणाला भाजीपाल्याचा धंदा करायचा आहे किंवा कोणाला काही हे करायचं, तर त्यांच्यासाठी इथं जे आहे तर खूप हे आहे. तर आम्ही घेतलेलं आहे टमाटर, हे ते आमचं जे आहे ते घेणं चालू आहे. तर आणखीन आणि इथे ही मिरची जी आहे ना तर 30 रुपये किलो होती, बाकी सगळीकडे जे आहे ते 50 होती आणि ही 30 होती. तर मग आम्ही जे आहे तर इथंच 1 किलो मिरची घेतलेली आहे, कारण की हिरवी मिरची जी आहे ते फ्रीजमध्ये राहते आठवड्यावर, आपण डेट जर का काढून ठेवलं तर. आणि असं काय आपलं सारखं सारखं काही मार्केटला येणं होत नाही थोड्या थोड्या गोष्टीसाठी, तर त्यासाठी जे आहे ते एखादी वस्तू आपल्याला जे काही जे लागतं ते आपण शिल्लक घेऊन ठेवली तरी पण चालतं. तसंच आहे. तर आमची 1 किलो मिरची घेऊन झालेली आहे, तिकडं चाललेलं आहे. <laughs> आई जे आहे ते पैसे देत आहे, कारण की माझ्या हातात जे आहे ते मोबाईल आहे.
12 कॅरेट.
काय?
मिरची.
40.
80 रुपये.
आलं.
मिरची 36 रुपये.
काय घेते शेंगात?
घ्यायच्या का?
शेंगा?
हो, स्कॅनर द्या ना.
कैसे भैया शेंगा?
50 50 एक किलो शेंगा.
और ये अदरक? क्या आधा किलो का? 1 किलो ले लेंगे सर, लेने का तो उधर घुसून
जरा गोळून करू थोडं थोडं पोरांना पाहिजे.
बघू कितीला आहे ते?
50 रुपये. नको मग, राहू दे, बघू.
नको.
त्याला काय दुःख असेल काय? हा? घ्यायचं ते?
त्याच्या हाताखाली किडका आहे का बघावं लागेल. बारीक असं.
बघू हातातला कसा, खालून बघू कसा आहे तो.
खालचा हा.
चांगले माती लागली त्याला, जमिनीवर टेकणार ना तो.
माती लागू द्या.
हे इथं खराब असा होईल का असं मला वाटतं. इथं खराब होईल का असं?
नाही होत, काय नाही, वरच्या वर येते.
नाही होणार का?
लागलेलं आहे जमिनीवर टेकल्यामुळे झाले.
हे हे
राहू दे, 10 रुपये येत नाही सर माग.
काय करायचं?
एकला 115 रुपये. आडत
होय काय घ्यायचं का? हे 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 मला इथं असं वाटतं.
10 किलो कर रे.
हे असं.
कर 10 किलो.
ओ पायावर पडलं ना.
अगं काशी भोपळा आहे तो, त्याला काय हे करायचं?
घ्यायली का?
घेऊ दे 1 किलो.
काय चल काय पाहिजे होतं ना, तर ते आमचं घेणं चालू होतं, बघणं चालू होतं. पण असं जर का आलं तर बघा खूप छान वाटतं आहे. आणि आता इकडे चाललेलं आहे वांगे काय काय जे घ्यायचं आहे ते आमचं चालूच आहे, कारण की आई घेत आहे आणि माझ्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे जे आहे तर माझं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इकडं आई पुढं चालत होती, आता इकडं चालवतं सफरचंदाचे आई ते रेट विचारणं. तर आम्ही काही जास्त नाही, पण 1-1 किलो घेतलेले आहेत. आईने 1 किलो घेतले, मी 1 किलो घेतले असं होतं. तर इकडं आता चाललेलं आहे ते जे काही घ्यायचं म्हणलं ना तुम्हाला की वजं पण होता आणि पिशव्या वागायला पप्पा पण होते. इकडे लिंब घ्यायचे होते, तर मी आणि आईनं जे आहेत आम्ही लिंब पण घेतलेले आहेत. आणि लिंबू बघा कशाला पण लागतं. आणि हे जे आहे तर 90 रुपये किलो लिंबाचा रेट होता, तर आम्ही पण घेतलेले आहे. पण मी अर्धा किलोच आणलेले आहेत, कारण की लिंब काही जास्त दिवस राहत नाहीत आणि जास्त लिंब एवढे लागत नाहीत. पण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट लिंबू पाणी म्हणा किंवा काही म्हणा, तर घरात मुलंही आहेत किंवा पोहे हे नाश्ता केला की आपण नाश्ता बनवला की त्यामध्ये सध्या आपल्याला लिंबू लागतं. आणि आता मेन प्रॉब्लेम आहे की मिस्टरांचं जे आहे तर भाजीचं वगैरे काही आणलं तर त्यांना त्याच्यावर पण लिंब लागतात, त्यामुळं पण जे आहे तर मग मी 1 किलो नाही घेता जे अर्धा किलोच घेतलेले आहे, त्यामध्ये भरपूर येतात. तर मग आठवडा 2 आठवडा चालतात ते लिंब, आणि घरी आणल्यावर फ्रीजमध्ये डब्यात घालून ठेवलं की राहतात. तर चला आता असं चाललेलं आहे. आणि इकडं आईचं जे आहे तर दोघींचे निवडायचे होते, त्यामुळे जे आहे टायमिंग लागत होतं. माझे झालेले होते पण आईचे चाललेले होते. तर आता लिंब घेतलेले आहेत, आता आलेले आहे कोथिंबीरीची वारी, ही जी आहे तर 10ला गड्डी आहे. तर आईने घेतलेले आहे, मी एक घेतलेले आहे. कोथिंबीर खूप छान होता.
काय घेतलं भोपळा?
नाही ना, मला घ्यायचं होतं ते मला घेऊ नका.
दुसरा घे. कोण म्हणलं घेऊ नका?
सगळी सारखी.
नको बाई, मी आता टाकलं.
काय काय कसं आहे बटाटा? कसा आहे बटाटा?
आग्रा
कांदा?
कंदा 45 आहे. दे तू क्या?
ये कैसा किलो बोला?
25.
हा, विचारते ना. हा, ते काय केलं होतं बटुडं वजन?
लसण कसं आहे? 1 किलो देणार का? सुट्टा असा 1 किलो देणार?
कसा किलो? 160 कोणचा? हा, 260 कोणचा म्हणलं?
260 ते 290 वरचा.
कोणचा घ्यायचा?
वरचा चांगला आहे ना.
160 हे.
वरचा हे बघ कसला भारी आहे. निवडून नाही, डायरेक्ट भरून
दे 1 किलो ते.
एका हातात मोबाईल आहे, एका हातामध्ये भाजीपाला आहे. माझी जे आहे तर खूप परेशानी चाललेली आहे आणि खूप गरमी पण होत आहे. आणि आणखीन आमचं जे आहे ते घ्यायचं झालेलं नाही आहे, राहिलेलं आहे. पण म्हणलं चला आता इकडंच जे आहे तर थोडंसं घेतलेलं आहे, पण आणखीन बाकी खूप भरपूर वस्तू असतात ज्या आपल्याला घ्यायच्या असतात. तर आम्ही मार्केटमध्येच फिरत आहोत, मी आई आहेत, असं चाललेलं आहे. आणि मिस्टर काय मला सोडून जे आहे तर ते त्यांच्या कामाला गेलेले आहेत. मग आई सोबत असल्यास नंतर मला काही लोड येत नाही. तर असं चाललेलं आहे. तर चला आणखीन काय काय घ्यायचं आहे आता राहिलेले आहेत आमचे कांदे बटाटे घ्यायचे. आता कुठं घ्यायला ही वेळ लागतो त्याला आणखीन काय माहिती. आणि आज असं पण आहे की मुलांची पण शाळा सुटणार आहे 12 वाजता. छोटी मुलगी आहे तिची पण शाळा सुटणार आहे 12ला, तर त्यासाठीच लवकर जायचं आहे. तर आत्ता झालेले आहेत 11 आणि लवकर जाणं होतं, पण इथंच जर का आम्ही फिरत राहिलो तर आणि घ्यायचं राहिलेलं आहे काही काही. तर तुम्ही पाहू शकता की मस्त बाजार भरलेला आहे. घेताना खूप छान वाटतं, पण वजं घेऊन चालायचं म्हणलं की जीव निघून जातो असं होतं. तर इकडं आमचं पण तसं चाललेलं आहे. आणि फायनली आम्ही केळं हे ते घेतलेले आहेत, मुलांना खायला पण घेतलेलं आहे. तर आता चाललेलं आहे आमचं घरी जाण्याचं. तर खूप लेट झालेलं आहे, तर आता घरी जायचं आहे. तर कोण कोण या मार्केटला आलेलं आहे तर नक्की मला सांगा. आणि आमचं कसं असतं माहिती का, एक मार्केटला नाही तर असं अनेक मार्केटला जे. आणि सध्या जे आहे तर बघा भाजीपाला खूप महाग आहे. आणि इकडं जे आहे तर आता आम्हाला घ्यायचे आहेत खारी टोस्ट बटर, कारण की चहामध्ये खायला लागतं मुलांना. असं एकदम जर का आपण घेतलं तर हे परवडतं असं आहे. तर हे 40 रुपये पाव आहे खारी. तर मी आणि आईनं जे आहे तर आईने अर्धा किलो घेतलेली आहे आणि मी अर्धा किलो घेतलेले असं आहे. तर आणि टोस्ट काही घेतले नाही, म्हणलं नकोच आता हे, म्हणून जे आहे फक्त खारी घेतलेली आहे. चला आता खूप लेट झालेला आहे, तर फायनली घरी जायचं आहे बाबा आता.